पुण्यातील राजकीय वर्तुळामध्ये धंगेकरांच्या व्हाट्सअप स्टेटसची जोरदार चर्चा. पुण्याच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन वादळाची ठिणगी पडणार. पुण्यातील राजकारणामध्ये मोठं राजकीय वादळ होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. याचं कारण म्हणजे पुण्यातील काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांना काँग्रेस निरीक्षक पदावरून डावलल्यानंतर त्यांनी स्वकीयांना डिवचणारे व्हाट्सअप स्टेटस ठेवल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. या स्टेटसमध्ये धंगेकरांनी गळ्यात भगवा परिधान करून स्वतःचा फोटो स्टेटसला ठेवत शाह का रुतबा हे सूचक गाणं ठेवलं आहे. त्यामुळं ते काँग्रेस सोडणार असल्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. काही दिवसापूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी भेट घेतली होती. त्यानंतर ते शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार नसून मी काँग्रेस पक्षातच राहणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. मात्र नुकत्याच झालेल्या काँग्रेसच्या निरीक्षकपदामध्ये त्यांना डावलल्यामुळे धंगेकर शिवसेनेत पक्षप्रवेश करणार असल्याच्या चर्चा असल्याने त्यांच्यावर जबाबदारी सोपवली नाही का, असा सवाल देखील उपस्थित होताना दिसत आहे. अशातच एका दिव अशातच आता काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांची रवींद्र धंगेकर यांनी घेतलेली भेट आणि त्यानंतर त्यांनी भगव्यासह ठेवलेल्या स्टेटसमुळे ते लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना पुन्हा उधाण आलं आहे. त्यामुळे पुण्याच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन वादळाची ठिणगी पडणार आहे. पुण्यातील राजकीय वर्तुळामध्ये धंगेकरांच्या व्हाट्सअप स्टेटसची जोरदार चर्चा आहे. तेरे कदमों के तले मिट्टी भी सोना बन गई, जर हुआ दुश्मन जहां शमशीर तेरी तन गई, तू वली है तू मेहरबान है तू निगहबान है तू ही हे गाणं स्टेटस ठेवून रवींद्र धंगेकर यांनी स्वकीयांना सूचित इशारा दिला असल्याचं दिसून येत आहे.